Karveer निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. पंधरा ऑगस्ट पासून आज रविवारपर्यंत सलग सुट्ट्या असल्यामुळे राज्यभरातील भाविक मोठ्या प्रमाणात कोल्हापुरात दाखल झाले. आज रविवारचा दिवस असल्यामुळे पर्यटकांसह भाविकांनी देखील आई अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी रांग लावली.
Karveer निवासिनी श्री अंबाबाई मंदिरामध्ये भाविकांनी आणि पर्यटकांनी आज मोठी गर्दी केलेली आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की देवीचं दर्शन घेण्यासाठी जी दर्शन रांग आहे ही तुडुंब भरलेली आहे, कारण राज्यभरातले जे भाविक आहेत हे आज कोल्हापुरात दाखल झालेले आहेत. पंधरा ऑगस्टची सुट्टी, शनिवार आणि रविवार अशा तीन सुट्ट्या सलग लागून आल्याने भाविकांनी मोठ्या प्रमाणात देवीच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तीन दिवसाची टूर कोल्हापूर, पन्हाळा, ज्योतिबा ही टूर झाल्यानंतर जाताना बरेचसे भाविक हे अंबाबाईचं दर्शन घेऊन खरं तर आपल्या पुढच्या प्रवासाला जात असतात. त्या पार्श्वभूमीवर राज्यातले हजारो भाविक या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दादा, कुठून आलेले आहे तुम्ही?
आम्ही अहमदनगरमधून, अहिल्यानगर.
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
सुट्टी आहे म्हणून आल्या तीन दिवस की काय?
नाही नाही, दर्शन घ्यायसाठी आलो अंबाबाईचं. आज श्रावण महिन्यात शेवट आहे, त्यामुळे दर्शन घ्यायसाठी आलोय.
मी आम्ही मुंबईवरून आलो आहे. नाही, असंच आलो आहे. सुट्टी पण आहे, तीन दिवस लगातार सुट्टी होती म्हणून प्रवास करण्यासाठी आलो. झाला आता अर्धा तास झाला. हा.
दरवर्षी येता का?
हो, दरवर्षी येतो. लक्ष्मी आईला खूप मानतो ना, त्याच्यामुळेच येतो.
कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam T V, Kolhapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.